नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून Direct Second Year B.Pharm डिप्लोमानंतर जे Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेतात त्यांच्या कॅप राऊंड 2चं जे अलॉटमेंट आहे ते काल रात्री खूप उशिरा जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही Direct Second Year B फार्मच्या पोर्टलवरती अगदी खूप रात्री उशिरा काल जे काही प्रोव्हिजनल अलॉटमेंट आहे, इन्स्टिट्यूट वाईज प्रोव्हिजनल अलॉटमेंट, ते अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंटवरती जर तुम्ही क्लिक कराल तर इथे बघू शकता इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट आणि यामध्ये जर गेलात तर तुम्ही सुरुवातीला कॅप वनची अलॉटमेंट आहे, कॅप राऊंड वनची, आणि त्याच्याच शेजारी कॅप राऊंड दोनची अलॉटमेंट आहे. तर इथं कॉलेजनुसार यादी दिलेली आहे आणि त्यांची इन्स्टिट्यूट वाईज कॅप राऊंड टूची अलॉटमेंट आहे, तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी मी गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी अमरावतीची institute wise allotment CAP round 2ची open करत आहे. तर इथे कोणाकोणाचा नंबर लागलेला आहे, किती मार्क्स आहेत, या डिटेल्स दिलेल्या आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं CET सेलने इन्स्टिट्यूट वाईज कॅप राऊंड 2ची अलॉटमेंट आहे ती दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अर्थात तुम्ही जे पहिले तीन कॉलेज टाकलेले होते त्यापैकी कोणतंही कॉलेज जर तुम्हाला लागला असेल तर ते हे कॅप राऊंड 2मध्ये ॲटो फ्रीज होणार आहे. आणि जरी तुम्ही कॅप राऊंड 1मध्ये Betterment केलेलं आणि पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचं असलं आणि Betterment झाली नसली तरी ती कॅप राऊंड 2साठी तुम्हाला पहिल्या तीनपैकी कॉलेज आहे, त्यामुळे ते देखील ॲटो फ्रीज होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कॅप राऊंड 2मध्ये पहिल्या तीनपैकी कोणतंही कॉलेज लागलं असेल तर ते ॲटो फ्रीज होणार आहे, ते तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. त्याशिवाय तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती होम पेजवर आल्यावरती इम्पॉर्टंट डेट सेक्शनमध्ये जाऊन बघा. आता ॲडमिशनची जी प्रोसेस आहे कॅप राऊंड 2साठी तर ते शेड्यूल दिलेलं आहे. फक्त जे 15 ऑगस्ट असणार आहे ते सोडून तुम्हाला इतर दिवशी या ठिकाणी ॲडमिशनसाठी जाऊ शकता. 14 ते 17च्या दरम्यान प्रोसेस करायची आहे. 15 ऑगस्ट दिवशी स्वातंत्र्य दिनानिमित्त ती प्रोसेस बंद असणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे काय प्रोसेस करायची आहे. जर तुम्हाला ॲटोफ्रीज झाला असेल त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल. ते कॉलेज तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकात असेल तर तुम्ही पुन्हा Betterment करू शकता. याआधी बेटरमेंटचे एकदा 1000 रुपये भरले असेल तर ते पुन्हा भरावे लागणार नाही. Betterment करण्याचा ऑप्शन लॉग इनमध्ये येईल, ते चेक करत राहा, लगेच येणार नाही, शासकीय प्रोसेस आहे. आणि थोडी हेल्थ इमर्जन्सी असल्यामुळे मला प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवून सांगता येणार नाही. ज्या वेळेस Betterment किंवा त्या इतर प्रोसेसचा टॅब येईल त्यावेळेस मी जे काही आपल्या चॅनलची कम्युनिटी पोस्ट असते यूट्यूब चॅनलवरतीच तर तिथं अपडेट करेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेत आहे त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.